जगात प्रसिद्ध असलेले श्री खाटूश्याम बाबाचे मंदिर हे राजस्थानमधील सीकर तालुक्यातील खाटू या गावी आहे. या एकादशीला फागुन मेला राजस्थान खाली येथे लागतो. लाखोंच्या संख्येत जगभरातील भक्त दर्शनासाठी खाटू येथे येतात. तेव्हा धामणगाव रेल्वे तालुक्यातून हजारो भक्त खाटू श्याम बाबाच्या दर्शनासाठी गेले व त्यांनी फागुन मेलामध्ये श्री श्यामबाबांचे दर्शन घेतले. श्रीकृष्णाला शीशचे दान त्यांनी या एकादशीला दिले. तेव्हा या एकादशीला खूप मोठा मान असून लाखोंच्या संख्येत भाविक फागुन एकादशी मेल्यामध्ये दर्शनासाठी भक्तांची एकच गर्दी असते. श्री श्यामबाबा यांचे प्रसिद्ध मंदिर खाटू येथे असून येथे एकादशीला येणाऱ्या प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तेव्हा लाखो लोक लकी फागुन मेल्यामध्ये दर्शनासाठी येतात, आपल्या मनोकामना देवापुढे मांडतात. खाटूश्याम मंदिरापासून सतरा किलोमीटर आधी रिंगस नावाचे गाव आहे. मान्यता आहे की या रिंगसवरून श्यामबाबांचे निशाण घेऊन अनेक भाविक भक्त खांद्यावर चालत श्यामबाबाचा झेंडा, ज्याला निशाण म्हणतात, ते घेऊन पायी चालत खाटूश्याम मंदिरापर्यंत येतात. फागुन मेल्यामध्ये भाविक भक्तांसाठी रिंगणवरून अठरा किलोमीटर दरम्यान भक्तांसाठी चहा, नाश्ता, जेवण, फराळ व थंड पाण्याची व्यवस्था अशा अनेक सोयी श्यामबाबा समितीकडून केल्या जातात. मंदिरामध्ये केल्या जाते. मंदिरामध्ये सुद्धा लाखो लोकांची व्यवस्था सुंदर अशा पद्धतीने केली जाते. जागोजागी पाणी, चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था खाटूमध्ये भक्तांकडून केल्या जाते. त्याचप्रमाणे मंदिराच्या पेंडलमध्ये भक्तांसाठी अत्तराचे फवारे सोडले जातात. सुंदर असे मनमोहक खाटूश्याम बाबांचे दर्शन घेऊन भाविक धन्य होऊन जातात. यावेळी संतोष वाघमारे, ममता वाघमारे, लखन आवाडकर, संजय महाजन, सीमा महाजन, गजू रॉय, कल्पना महाजन, प्राची महाजन, पूनम महाजन, एकता महाजन, दीक्षा महाजन, परी रॉय, माही रॉय, सिया रॉय, अनिल शर्मा, पूनम शर्मा, अर्पिता शर्मा, कोकिला अन्नम, रवी कावडे व हजारो संख्येत भाविक श्री खाटूश्याम बाबाच्या दर्शनासाठी खाटू राजस्थान येथे गेले होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.